Same to same Nita Ambani यांनी त्यांच्या आता घरात जे शाही विवाह सोहळा झाला त्या शाही विवाह सोहळ्यात त्यांनी हा नेकलेस घातला होता आणि तो इतका व्हायरल झाला, इतका व्हायरल झाला की याच्या फर्स्ट कॉपीज निघाल्या आणि त्या आता अवेलेबल आहेत मार्केटमध्ये.
या
सो आपण बघू शकतो सेम टू सेम तसाच्या तसा त्यांच्याकडे अवेलेबल आहे. आपण बघू शकतो की सोनाक्षीने जो लग्नात तिच्या घातला होता नेकलेस तो सेम पीस आहे, चोकर आहे हा.
या
सो दीपिका पदुकोणने जो घातला होता तसाच्या तसा आहे हा आणि त्याची शाईन आहे ना, तुम्ही बघा इथे चमकते. फॅशनचा थाट तोही कमी पैशात. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे आणि आज ना मी तुम्हाला सेलिब्रिटी कुठून ज्वेलरी घेतात हे दाखवणार आहे. सो बरीच सेलिब्रिटी ज्वेलरी यांच्याकडे अवेलेबल आहे आणि आज मी तुम्हाला तीच एक्सप्लोर करणार आहे. जास्त वेळ घेत नाही, आपण आतमध्ये जाऊयात आणि थेट ज्वेलरी बघूयात. पण त्यासाठी आज मी कुठे आली आहे माहिती आहे का? तर मी आली आहे नटराज मार्केटला. नटराज मार्केटमध्ये मी आज जाते आहे रिया या शॉपमध्ये. रिया शॉपमध्ये सगळी सेलिब्रिटी ज्वेलरी, आपण जाऊयात थेट आतमध्ये आणि बघूयात. चला तर आता मी रिया या शॉपमध्ये आलेली आहे आणि आता इकडचे जे जितूभाई आहेत ते आपल्याला इकडची ज्वेलरी दाखवणार आहेत. सगळी सेलिब्रिटी स्टाईल त्यांच्याकडे ज्वेलरी मिळते. भरपूर सारे सेलिब्रिटींनी यांच्याकडनं ज्वेलरी घेतली, आपण ते बघूयात त्यांच्याकडे कोणत्या कोणत्या ज्वेलरी आहेत आणि सेलिब्रिटी स्टाईलच्या कोणत्या ज्वेलरी त्यांच्याकडे आहेत आपण ते पण बघूया. त्याआधी मला सांगा तुमच्याकडे काय स्टार्टिंग रेंज आहे?
2000 स्टार्टिंग रेंज आहे. येस,
2000 म्हणजे नॉर्मल ज्वेलरीची सगळ्यात स्वस्त ज्वेलरी कोणती आहे?
स्वस्त 1000 1500 रुपीज अँटिकमध्ये येणार.
1000.
1000 1500 रुपीज याच्यामध्ये.
Okay okay, त्या किती रुपयाचे आहेत हे ज्वेलरी?
Yes, 1000 1000 1500 2000.
2000, 1000 ते 2000च्या रेंजमध्ये.
या 2000 स्टार्टिंग रेंज आहे. या
वाव, म्हणजे 1000 पासून स्टार्टिंग आहे आणि 2000 पर्यंत आहे स्टार्टिंग प्राइस. आणि कुंदन ज्वेलरी पण आहे.
कुंदनवर 4000 5000 स्टार्टिंग प्राईस आहे.
वाव, आणि टेम्पल ज्वेलरी आहे तुमच्याकडे?
या
तर आपण आता बघूया सेलिब्रिटी स्टाईल ज्वेलरी. सगळ्यात आधी मला तुम्ही दाखवा जो नीता अंबानी यांनी नेकलेस घातला होता तो दाखवा.
येस,
तो बघू शकतो आपण की सेम टू सेम नीता अंबानी यांनी त्यांच्या आता घरात जे शाही विवाह सोहळा झाला त्या शाही विवाह सोहळ्यात त्यांनी हा नेकलेस घातला होता आणि तो इतका व्हायरल झाला, इतका व्हायरल झाला की याच्या फर्स्ट कॉपीज निघाल्या आणि त्या आता अवेलेबल आहेत मार्केटमध्ये.
या
आणि तुम्हाला एवढ्या लाखांचा जो म्हणजे जवळजवळ 50-60 लाखांचा जो हार होता तो तुम्हाला इथे फक्त आणि फक्त 6000त मिळणार आहे.
6000.
सो आपण बघू शकतो सेम टू सेम तसाच्या तसा त्यांच्याकडे अवेलेबल आहे आणि खूप सुंदर आहे. ट्रस्ट मी की त्याच्यासोबत तुम्हाला एक कानातल्यांचे जोड दिले जात आहेत, पुन्हा नेकलेस पण आहे आणि सेम टू सेम कॉपी तुम्हाला मिळते 6000त.
तर आता मला कोणाचा कोणता सेट दाखवणार?
Sonakshi Sinha.
Sonakshi Sinha. हा,
यांच्या लग्नामध्ये घातलेलं ते पीस आहे.
वाव, आपण बघू शकतो की सोनाक्षीने जो लग्नात तिच्या घातला होता नेकलेस तो सेम पीस आहे, चोकर आहे हा.
या
आणि तिने तिच्या लग्नाच्या लुकमध्ये हा सेम नेकलेस घातला होता आणि त्याची प्राइस लाखांमध्ये असेल. याची प्राइस काय आहे?
4400.
4400 rupees. Wow, same ती कॉपी तुम्हाला इथे मिळणार आहे 4400 रुपीजमध्ये. सगळे सेलिब्रिटींचे दागिने, प्राईम दागिने त्यांच्याकडे मिळतात. सो पुढे आपण काय बघूयात?
कटरीना कैफ.
बघा आता हा नेकलेस तुम्ही बघितलात ना, सो रिसेप्शनला जो कतरीना कैफने हा घातला होता नेकलेस तो सेम कॉपी त्यांच्याकडे अवेलेबल आहे आणि same to same same copy आहे. पण याची प्राइस काय आहे?
16,800.
16,000.
800.
16,800 रुपयाला तुम्हाला हा मिळणार आहे. आणि जो तिने घातला होता तो. तर आता मला कोणाचा कोणता सेट दाखवणार?
सोनाक्षी सिन्हा.
सोनाक्षी सिन्हा. हा,
यांच्या लग्नामध्ये घातलेलं ते पीस आहे.
वाव, आपण बघू शकतो की सोनाक्षीने जो लग्नात तिच्या घातला होता नेकलेस तो सेम पीस आहे, चोकर आहे हा.
या
आणि तिने तिच्या लग्नाच्या लुकमध्ये हा सेम नेकलेस घातला होता आणि त्याची प्राइस लाखांमध्ये असेल. याची प्राइस काय आहे?
4400.
4400 rupees. Wow, same ती कॉपी तुम्हाला इथे मिळणार आहे 4400 रुपीजमध्ये. सगळे सेलिब्रिटींचे दागिने, प्राईम दागिने त्यांच्याकडे मिळतात. सो पुढे आपण काय बघूयात?
कटरीना कैफ.
बघा आता हा नेकलेस तुम्ही बघितलात ना, ओके, जो परिणीती चोप्राने तिच्या लग्नात घातला होता ना, सेम नेकलेस इथे अवेलेबल आहे. आपण हा बघू शकतो की किती सुंदर आहे, म्हणजे सेम टू सेम तिने घातलेला तसाच्या तसा पीस तुम्हाला मिळणार आहे.
लॉंग आणि शॉर्ट दोन्ही पीस आहे.
हो,
यांचे earrings
same to same copy तुम्हाला मिळणार आहे इथे. आणि याची प्राइस आहे
13,400.
13,400 रुपयात तुम्हाला परिणीतीने घातलेला नेकलेस सेम टू सेम मिळणार आहे. आणि सेम टू सेम तशीच्या तशी कॉपी इथे आहे अवेलेबल. सो कुठेही वेळ घालवू नका आणि सध्या 10% डिस्काउंटही आहे, त्याच्यामुळे तुम्ही इथे या आणि शॉपिंग तर कराच. त्याचबरोबर ना मागे पण एक हा सेलिब्रिटी स्टाईल आहे.
दीपिका पादुकोण घातलं आहे ते पीस आहे.
येस, तो वेअर केला होता, घातला होता, तसाच्या तसा आहे हा. बघू शकतो की किती सुंदर आहे आणि त्याची शाईन आहे ना, तुम्ही बघा इथे चमकते खूप.
रिअल सारखा एकदम.
हो, आणि याची प्राइस काय आहे?
8900. 900.
8,900 रुपये. तर आता आपण सेलिब्रिटी स्टाईलची ज्वेलरी बघितलेली आहे. अजून बऱ्याच सेलिब्रिटींनी वेअर केलेले दागिने त्यांच्याकडे आहेतच, पण आता ना आपण थोडंसं वेगळ्या ज्वेलरीकडे जाऊया. ब्रायडल ज्वेलरी जो सगळ्यात चर्चेचा विषय असतो आणि तुमचे नेहमी प्रश्न असतात, ब्रायडल ज्वेलरी कुठे छान मिळते, स्वस्त मिळते, मस्त मिळते, मुळात क्वालिटीने खूप सुंदर कुठे मिळते, तर ती आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तर ब्रायडल ज्वेलरी मला तुम्ही दाखवा आणि काय स्टार्टिंग प्राइस आहे ब्रायडल ज्वेलरीची?
4000 5000 स्टार्टिंग प्राइस आहे.
ओके, आणि ही कुंदन ज्वेलरीमध्ये तुमच्याकडे?
कुंदन ज्वेलरी 10,000 प्लस.
वाव. आणि ही कुंदन ज्वेलरी आहे, काय प्राइस आहे याची?
ये रिअल कुंदन ज्वेलरी है. यांची 19,400. 400.
19,400 रुपये.
यस
तर हा आहे कुंदन सेट जो तुम्ही लग्नात,
यस, तो पूरा रियल जैसा एकदम, जो रियल गोल्ड में कैसा आता है वो कारीगरी, वो फिनिशिंग.
मी घालून बघू शकते?
यस,
तर आपण बघूयात जो ब्रायडल सेट असतो, जो बऱ्याच मुळात ना लग्नात तुमचं सगळ्यात काही महत्वाचं असेल तर तो अटायर, तर त्याचसोबत ना तुम्हाला लागणारं ज्वेलरी.
और
सो ही आहे ती कुंदन ज्वेलरी. किती सुंदर वाटते. म्हणजे तुम्ही तुमच्या घागऱ्यासोबत जर हे घातलं ना तर तुम्ही काय कमाल दिसाल माहितीये का. सो मला तर खूप आवडलं. मी बऱ्याच मैत्रिणींना माझ्या सजेस्ट करणार आहे. सो तुम्हालाही, माझ्या सगळ्या सखीच्या मैत्रिणींना, तुम्हाला सगळ्यांना मी सजेस्ट करते की खूप सुंदर ज्वेलरी आहे. तुम्ही तुमच्या लग्नासाठी जर ज्वेलरी शोधत असाल, तुमच्या एंगेजमेंटसाठी ज्वेलरी शोधत असाल तर नक्की या शॉपला व्हिजिट करा, कारण की खूप सुंदर दागिन्यांचं कलेक्शन यांच्याकडे आहे. त्याचबरोबर मी अजून एक हार दाखवते तुम्हाला. हा
जैसे आपने पहना वो रियल कुंदन है और ये वाला एंटीक कुंदन के ऊपर आएगा. क्वालिटी बेटर आएगा चीज़ें से.
वाव, काय हेवी आहे. पण किती आहे याची प्राइस?
6,800, 800.
6,800 रुपये.
यस,
वा. तर आता आपण ना नेकलेस बघितलेले आहेत, जसे की आता मी ही जी ज्वेलरी घातली आहे ना ते नेकलेस बघितलेले आहेत. आता आपण ना बांगड्यांकडे जाऊयात, कारण की तो पण खूप महत्वाचा विषय असतो. आपण बघूयात की यांच्याकडे ना ब्रायडल ज्वेलरी तर आहेच, त्याचबरोबर ना आता
बैंगल्स भी मिलेगा इसमें. अगर आपको कस्टमाइज करके अगर आपको नाम का कड़ा या फोटो का कड़ा लगाना ना तो भी इसमें आप लगा सकते हैं, मतलब सेंटर में ऐसा.
म्हणजे नावाचं पण घेऊ शकतो का?
यस, नाम
आतापर्यंत आपण ना ब्लाऊजवर नाव नवऱ्याचं लिहिलेलं बघितलेलं आहे, नथ नवऱ्याच्या नावाची बघितलेली आहे. आता तुम्हाला बांगड्या सुद्धा मिळणार आहेत नवऱ्याच्या नावाच्या, जसं की हे आहे, क्या लिखा है इस पे, चारू. जसं चारू आणि विपू लिहिलंय तसं तुम्हाला तुमच्या नवऱ्याचं आणि तुमचं नाव लिहून मिळणार आहे. आपण बघू शकतो की इथे हे त्यांनी नाव लिहिलेलं आहे ब्राईडचं.
फोटो चाहिए तो फोटो भी मिल जाएगा इसके अंदर आपको, फोटो वाले हस्बैंड वाइफ का.
किसका फोटो? हस्बैंड वाइफ का फोटो भी मिलता है.
Yes, photo with name.
क्या बात आहे.
Yes,
म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये नवरा बायकोचा फोटो पण बांगड्यांमध्ये मिळणार आहे. आहे तुमच्याकडे एखादे सॅम्पल आता
सॅम्पल नाही आहे, फोटो आहे माझ्याकडे.
दाखवता? ओके. सो आता जसं की ह्याच्यामध्ये नाव आहे ना, तसंच तुम्हाला ह्याच्यामध्ये फोटो प्रिंट सुद्धा मिळणार आहे बांगड्यांचे. म्हणजे काय किती ट्रेंड येतात मार्केटमध्ये, किती प्रकारचे ट्रेंड येत असतात सतत. वाव, बघूयात ते आपल्याला फोटो दाखवतात. तर हा झाला माझा ब्रायडल लुक, ज्याच्यामध्ये तुम्हाला नेकलेस पण मिळणार आहे आणि तुम्हाला अशा बांगड्यांचा पण मिळणार आहे. तर आता आपला ब्रायडल लुक तुम्ही बघितलेला आहात. सो तुम्हाला असं छान नेकलेस मिळणार आहे, तुम्हाला बँगल्स पण मिळणार आहेत. जर तुम्हाला काहीतरी कुंदन वर्कमध्ये जर सुंदर बांगड्या हव्या असतील त्यामध्येच मॅच करण्यासाठी तर तुम्ही तेही करू शकता.
ते सगळं ओपनेबल आहे असं.
आपण ओपन पण करू शकतो.
येस, हे बघा,
ओके, ॲडजस्ट करू शकतो.
असं.
सो तुम्ही असं काहीतरी घालू शकता. खूप सुंदर आहेत ह्या बांगड्या. मला ही पण द्या हातात घालून. सो तुम्ही मराठी असाल आणि तुम्हाला हिरव्या बांगड्या हव्या असतील तर हिरव्या बांगड्यांचे सुद्धा भरपूर सारे त्यांच्याकडे ऑप्शन आहेत. हे बघा किती सुंदर आहेत या बांगड्या. आणि याचबरोबर ना खूप साऱ्या बांगड्यांच्या व्हरायटी आहेत. आपण एकदा मागे पॅन करून बघूयात की किती साऱ्या व्हरायटी आहेत बँगल्सच्या. खूप साऱ्या बँगल्सच्या व्हरायटी आहेत यांच्याकडे. सो आता आपण भरपूर साऱ्या वेगळ्या वेगळ्या व्हरायटीच्या ज्वेलरी बघितलेल्या आहेत. आता मला ऑक्सिडाईज ज्वेलरी बघायची आहे, कारण नवरात्री येते आणि नवरात्री म्हटलं ना की तुम्हाला ऑक्सिडाईज ज्वेलरी मस्ट आहे. सो आपण आता ऑक्सिडाईज ज्वेलरी बघूया. ऑक्सिडाईज ज्वेलरीमध्ये सुद्धा त्यांच्याकडे खूप सारे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. आणि ऑक्सिडाईज ज्वेलरीमध्ये आपण इयरिंग्सपासून सुरुवात करूयात. काय प्राइस रेंज आहे तुमच्याकडे oxidise jewellery?
295, 300 starting price आहे. हो, लहान लहान चुमके येणार.
295 पासून स्टार्टिंग. लहान झुमके आणि नुसते कानातले हवे असतील तरी पण आहेत का तुमच्याकडे?
या, तरी पण आहे.
पण हे आहे ना ऑक्सिडाईज ज्वेलरीपेक्षा काहीतरी वेगळं आहे.
बेटर क्वालिटी जर्मन सिल्वर आहे.
जर्मन सिल्वर म्हणजे काळं वगैरे पडत नाही.
येस, रिअल सिल्वर, रिअल सिल्वरसारखं ज्वेलरी आहे, काय नाही होणार.
काळं वगैरे पडत नाही. ओके, सो आपण बघूयात आता हा नेकलेस बघूया. तुम्हाला 2095 रुपयाला मिळणार आहे. याच्याबरोबर तुम्हाला कानातले पण दिलेले आहेत प्रत्येक याच्याबरोबर. हा पण खूप सुंदर आहे.
डिझायनर ज्वेलरी आहे पूर्ण. येस,
हो, डिझायनर ज्वेलरी आहे. सो आणि याचबरोबर ना आपण हा पण बघूया, जे टिपिकल
नवरात्री ज्वेलरी
नवरात्री कलेक्शन आहे. याचबरोबर हा चोकर पण आहे त्यांच्याकडे.
घालून बघा तुम्ही.
सो आपण 4195 रुपयाला तुम्हाला मिळणार.
जर्मन सिल्वर विथ रिअल कुंदन आएगा उसमें.
त्याचबरोबर तुम्हाला याच्यासोबत कानातलंही मिळणार आहे. सो खूप सुंदर आहे. यासोबत इथे सुद्धा भरपूर व्हरायटीच्या आहेत. व्यतिरिक्त त्यांच्याकडे टेम्पल ज्वेलरी सुद्धा आहे ना.
या,
मला एक टेम्पल ज्वेलरीचं पण सॅम्पल दाखव. सो टेम्पल ज्वेलरी पण खूप सुंदर सुंदर आहे आणि प्रत्येक ज्वेलरीतनं तुम्हाला इथे सुंदर क्वालिटी दिली जाते, म्हणजे फिनिशिंग प्रॉपर आणि सुंदर असं दिलं जातं. आपण हा नेकलेस बघूया की किती छान आहे. हा टेम्पल ज्वेलरी आहे आणि ह्याची प्राइस तुम्हाला इथे सध्या मिळणार आहे 3985 आणि 10%चं डिस्काउंट आहे, त्याच्यामुळे थोडेफार कमी होतील. सो खूप सुंदर आहे. याचबरोबर आपण अजून इथे त्यांनी मला हा वेगळा एक नेकलेस दाखवलेला आहे. टेम्पल ज्वेलरीच आहे ही, south Indian jewellery आहे ही.
temple jewellery, South Indian jewellery,
आणि ह्यामध्ये डायमंडचं फिनिशिंग दिलेलं आहे, डायमंड आहे, मोती आहे आणि टेम्पल ज्वेलरी. खूप सुंदर असा नेकलेस आहे. याची काय प्राइस रेंज आहे?
3200.
3200. याचबरोबर आपण हा बघूया. वाव, काय सुंदर नेकलेसेस आहेत यांच्याकडे. टेम्पल ज्वेलरी आहे, खूप छान छान प्रकारची ज्वेलरी आहे. सो आज आपण खूप सुंदर सुंदर ज्वेलरी बघितलेली आहे. इकडचं कलेक्शन तर मला प्रचंड आवडलेलं आहे. सेलिब्रिटी ते खास ज्वेलरी घ्यायला येतात. सो तुम्ही पण नक्की या. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.